नमस्कार मंडळी, मी प्रथमेश कांबळे आणि आपण बघत आहात नवरात्री उत्सव.
1982ला स्थापना झाली. आता 1982ला स्थापना झाली आणि आता 43 इयर्स झाले, 43 वर्ष झाली त्याला.
तर नवरात्री उत्सव सुरू झाला आहे आणि शहरामध्ये वेगवेगळ्या मंडळांनी खूप छान तयारी केली आहे आणि आज आपण भेटणार आहोत नवयुग तरुण मित्रमंडळ वरळी इकडे स्थापित असलेल्या मंडळाला. तर आपण त्यांच्याशी बोलू, गप्पा मारू, त्यांचा इतिहास व सजावट जाणून घेऊ. तर चला, मंडळाचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण गप्पा मारूया.
असंच करतो.
तुमचं मंडळ नवरात्री साजरी करतंय, तर किती वर्ष किंवा थोडासा इतिहास सांगाल का?
आमचं हे 1982 पासून आम्ही ही स्थापना चालू केली आहे.
हा,
जुन्या रहिवाशांनी हे चालू ठेवलेलं. आता 43 वर्ष आमच्या मंडळाला झाली.
बरं.
आता आम्ही तेच आम्ही कंटिन्यू करतोय पुढे, की तेच आम्ही जल्लोषाने आम्ही हे सगळं वारसा, आम्ही परंपरा ती आम्ही पुढे नेतोय.
हो, वारसा जपत. बरं. तर ठीक आहे. या वर्षीची अशी खास थीम किंवा सजावट आपण काय सांगू इच्छिता?
यावर्षी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही लोकांनी जे देवींनी जे तलवार दिलेली होती, तर त्या रिलेटेड आम्ही डेकोरेशन केलं आहे.
हा,
सगळ्या रेणुका माता वगैरे सगळ्या देवींच्या पण आम्ही लोकांनी फोटो ठेवले.
हो,
जसं तुम्ही बघाल की इथे आम्ही दाखवलंय की महाराजांना आम्ही त्या आईबाबांनी तलवार वगैरे जी दिली आहे ती तशी आम्ही इथे थीम केली आहे.
हा,
तर मग ते तसं आम्ही रिलेटेड.
ओके ओके, मस्त, खूप छान थीम दाखवली तुम्ही.
हो हो.
आपलं मंडळ काय सामाजिक कार्य काय करता नवरात्री उत्सवामध्ये?
नवरात्री उत्सवाच्या निमित्त जो पण निधी आम्ही जमवतो, मळवली लोणावळ्याच्या पुढे मळवली इथे एक अनाथ आश्रम आहे.
हो,
तिकडे दिवाळीच्या निमित्त आम्ही फराळ, साबण, त्या मुलांना लागणाऱ्या खेळण्याच्या वस्तू अशी संकल्पना आम्ही दरवर्षी प्रयत्न करतो.
हा, तर खूप खूप छान असं सामाजिक कार्य हे मंडळ करतंय. असंच तुम्ही पुढे जोपासत राहा.
बस, धन्यवाद, धन्यवाद.
या उत्सवासाठी किती लोकांनी मनापासून मेहनत घेतली आहे, किती लोकांचे बळ आहे त्याच्यामध्ये, म्हणजे किती?
खरं सांगायचं झालं तर आनंद आश्रम नवयुग नवरात्र उत्सव मंडळ हे या उत्सवात आता एवढी गर्दी दिसते पण या उत्सवाच्या मागे सगळ्यात मोठं एकटा हा उत्सव पूर्णपणे एकटा हाताळणारा किंवा त्याच्याशिवाय आता तरी मला असं अध्यक्ष म्हणून वाटतं की उत्सव सध्या जर तो नसेल तर कसा होईल माहित नाही.
हो,
तो आमचा मंगेश मेस्त्री, सगळ्यांनी टाळ्या वाजवून पूर्णपणे सगळ्यात मोठी खासियत म्हणजे सांगायची या व्यक्तीची
thank you.
देवीच्या उत्सवात हा याचे स्वतःचं डेकोरेशनचं काम असल्यामुळे देवीच्या उत्सवात मागची 4-5 वर्ष झाली त्यांनी अजूनपर्यंत एक रुपया मंडळाकडून मागितला पण नाहीये.
मस्त, खूप छान.
स्वतःच्या मनापासून तो आज हा उत्सव पूर्णपणे सगळी मेहनत त्याचीच आहे, 4 लोकांची नाही, एकट्याचीच मेहनत आहे.
बरं बरं.
आम्ही फक्त आता गर्दी दिसते नवरात्रात.
नवरात्रीला आपण अजून मोठ्या प्रमाणावर कसं साजरी करू शकतात?
हे बघा, मोठं करण्याचा आपण नाही, करून घेणारी देवी माताच आहे.
बरोबर.
पण आमचा एवढा निश्चित प्रयत्न असेल, आम्ही जास्तीत जास्त सामाजिक कार्य करण्याचा प्रयत्न करू, अनाथ मुलांना मदत करू, ज्यांना शिक्षण घेण्याची खूप इच्छा आहे पण फी भरू शकत नाही अशा मुलांना आम्ही आमच्या मंडळाकडून मदत करू.
मस्त, खूप छान. मध्ये सांस्कृतिक कार्यक्रम काय करतो जसं?
आम्ही दरवर्षी मंगळागौर ठेवतो, त्यानंतर वेशभूषा, आमच्याकडे स्पोर्ट्स असतात, त्यानंतर मग ड्रॉइंग कॉम्पिटिशन लहान मुलांसाठी ते सगळं आम्ही ठेवतो.
हा, अच्छा, ओके,
त्यानंतर मग हळदी कुंकू समारंभ असतो आमच्या अष्टमीला, अष्टमीची होम हवन, त्यानंतर दसरा मेळावा खूप आमच्याकडे छान सेलिब्रेट करतात.
मस्त, अच्छा, बरं. तर सगळ्या म्हणजे एज, सगळ्या एज ग्रुपला आपण घेऊन चालतो.
हा, दरवर्षी आम्ही गरबा पण खेळतो.
ठीक आहे.
हो हो हो.
तर या ठिकाणी मंडळामध्ये काही छोटे कार्यकर्ता पण आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया.
ते बोलतील बा आता, ते विचारल्यावर बोल.
हा सर्वात छोटा कार्यकर्ता आहे आमच्या मंडळाचा, उत्साही असतो भरपूर सगळ्या कामामध्ये.
अच्छा, हो. तुला काय करायला मजा येते नवरात्रीमध्ये?
खेळतो, फॅन्सी करतो.
हा,
तुला नवरात्रीमध्ये काय करायला मजा येते?
पाण्यात हाऊसी,
हाऊसी, हाऊसी खेळायला मजा येते त्याला. अजून काय खेळतोस?
गरबा,
स्पोर्ट्स डे खेळतो
स्पोर्ट्स जे फॅन्सी ड्रेस, Fancy dress.
आणि फॅन्सी ड्रेस पण करतो ना.
भजन पण बोलतो तो. ठीक आहे, thank you, thank you so much.
अरे
जय.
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 विजय.
तर आनंद आश्रम नवयुग नवरात्र उत्सव मंडळाला दर्शन बाप्पाचे हे युट्यूब के पेज यांनी भेट दिली, खूप छान वाटलं त्यांना भेटून, त्यांचे धन्यवाद.
तर असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी कंटिन्यू राहा नवरात्री उत्सवाला.
धन्यवाद.